मुंबईत पायाभूत प्रकल्पाच्या अंदाजित खर्चात दुप्पट वाढ होत असल्याचं समोर आलंय. वेसावे ते मढ बेटाला जोडणाऱ्या उड्डाणपुलाचा खर्चात 1.5 वर्षात दुपटीने वाढ झाली आहे. अंधेरीच्या या प्रकल्पात 2000 कोटींची वाढ झाल्याचं समोर आलंय. 2023 मध्ये हा खर्च 2038 कोटींवरून आता 3990 कोटींवर आलाय. यावरून विरोधकांनी चांगलाच हल्लाबोल केलेला आहे. त्यात काँग्रेस नेते रवी राजांनी सरकारकडे स्पष्टीकरणाची मागणी केली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी.
मुंबईत पायाभूत प्रकल्पांच्या खर्चात प्रचंड दुप्पट वाढ झाली असल्याचं समोर आलेलं आहे. सध्या आपण वेसाव्याच्या किनारपट्टीवर आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता हा वेसाव्याचा किनारपट्टी आहे आणि या वेसाव्याच्या किनारपट्टीवरून मढ बेटला जर जायचं असेल तर एकमेव मार्ग जलद गतीने हा बोटीतून आहे आणि पर्यायी मार्ग जर असेल तर तो वेस्टर्न हायवेचा प्रीवेस्ट जो हायवे आहे त्या हायवेवरतून मढ बेटला जाता येतं. मात्र बोटीने सर्वात जास्त प्रवास केला जातो आणि हाच प्रवास प्रवाशांसाठी सुखकर सोयीस्कर होण्यासाठी अंधेरीचा जो उड्डाणपूल आहे तो प्रकल्प काढण्यात आला आणि या प्रकल्पाचा 2023 मध्ये अंदाजित खर्च हा 2038 कोटींवरून सध्या आता हा खर्च 3990 कोटींवर आलेला आहे. वेसावे ते मढ बेटाला जोडणाऱ्या उड्डाणपुलाच्या खर्चात 1.5 वर्षात दुपटीने वाढ झाली असल्याचं समोर आलेलं आहे आणि याच प्रकल्पाच्या मुद्द्यावरून रवी राजा हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये कोर्टात जाणार आहेत आणि या प्रकल्पामध्ये प्रचंड प्रमाणात खर्चात दुप्पट वाढ झाली असल्याचं रवी राजा यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा जो भ्रष्टाचार आहे, जो हा खर्च झालेला आहे, नेमकं यामागे काय कारण आहे, कुणाचा हात आहे, या सर्वांना समोर आणण्याचं काम रवी राजा करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये जनतेच्या समोर हा चेहरा आणणार असल्याचा इशारा देखील रवी राजा यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह शिल्पा नरवडे, पुढारी, अंधेरी.
2023मध्ये याचे जे अंदाजित खर्च त्यांनी दाखवले होते आणि टेंडर काढले होते त्यामध्ये 2000 कोटी होते आणि आता 1.5 वर्षानंतर ते नवीन टेंडर काढतात ते 3900 कोटी. तुमच्या किती 15 महिन्यामध्ये 1900 कोटीच्या वाढ झालेला आहे आणि जे वाढ आहे त्याचे काही जस्टिफिकेशन नाही आहे, कशासाठी वाढ झालेला आहे.